तुम्हाला देखील दिवाळीमध्ये एकदम साधं सिंपल नटायचंय. ती भरजरी साडी किंवा ते भरजरी ब्लाऊज, ते खूप सारे दागिने, हे सगळं न घालता देखील खूप सुंदर दिसायचं. साधी साडी कॉटनची एखादी किंवा त्याच्यावरती साधा असा ब्लाऊज पण छान दिसायचंय, एलिगंट दिसायचंय. पण हा साधा सिंपलसा मेकअप, कारण काय असतं माहितीये, दिवाळीमध्ये कामं असतात आपल्याला खूप सारी, रांगोळी काढायची असते, फराळ बनवायचा असतो, आपल्याला फराळ द्यायचा असतो, नाश्ता असतो सगळ्यांचा. सो हे सगळं करण्यामध्ये ना आपला वेळ जातो आणि जर आपण भरजरी साड्या वगैरे नेसल्या ना तर ते काही आपल्याला जमत नाही. आता काही जणींना ते आवडतं, सो त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. पण ज्या जणींना खूप साधं सिंपलसं नटायचं असेल, एकदम भरजरी काहीतरी घालायचं नाहीये, नॉर्मल घालायचंय, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला ऑफिसमध्ये जायचं असेल दिवाळीसाठी, ऑफिसची पार्ट्या असतील, पार्टीसाठी म्हणा किंवा नॉर्मलसाठी पण म्हणा, ही साडी आणि हा ब्लाऊज एकदम मस्त आहे. ही जी आज मी नेसली आहे ना, ही खादी कॉटनची साडी आहे, मीशोवरून घेतली. हा ब्लाऊज देखील प्युअर कॉटनचा ब्लाऊज आहे, काहीही इरिटेशन होत नाही, काहीही नाही, छान वाटतं एकदम. त्यासोबतच हा जो ब्लाऊज आहे त्याला सभ्यताचे लुक आहे, पॅडेड ब्लाऊज आहे, एकदम मस्त वाटतोय. बॅकला बटन्स म्हणजे ज्या बॅकला हुक आहे त्या पण खूप सुंदर असा ब्लाऊज आहे हा, खूप सुंदर वाटतंय मला. त्यामुळे तुम्हाला देखील असंच काहीतरी नटायचं असेल तर आज तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर करते. एकदम सिंपल असा मेकअप करायला शिकूया आपण आज. खूप सुंदर असा चक्क एवढी सुंदर साडी आहे ना की मला या साडीवरती प्रेम झालंय. सो आता आपल्याला पूर्ण लुकवर देखील प्रेम होणार आहे जर तुम्हाला मी लुक दाखवते तेव्हा. आणि हा प्लीज बॅकग्राऊंड अवॉइड करा, कारण कसं आहे मी नवीन शिफ्ट झाले, त्यामुळे मी बॅकग्राऊंडला अजिबात दिवाळीचं काही अस्थेटिक डेकोर नाही करू शकले. हळूहळू होऊन जाईल सगळं. सो आता थोडं बॅकग्राऊंड अवॉइड करून फक्त आणि फक्त आपल्या कॉन्टेंटकडे लक्ष द्या, आपल्या लुककडे लक्ष द्या. सो आता मी तुम्हाला दाखवते माझा लुक कसा होतो किंवा आपण लुक कसा करणार. सगळ्यात पहिलं म्हणजे आपला स्किन केअर आपण केलेला आहे. तुम्ही सकाळचा मेकअप बहुतेक करणार असाल तर नवीन लग्न झालं असेल आणि तुम्हाला साधं सिंपल नटायचं असेल ना तरी देखील हा एकदम बेस्ट व्हिडिओ आहे. आता तुम्ही तुमचा जो स्किन केअर आहे तो तुम्ही केलेलाच असणार आहे, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करूया आणि आपल्या मेकअपकडे डायरेक्ट वळूया. आता मी इथे स्किन केअर करून बसली आहे, त्यामुळे तुम्ही देखील स्किन केअर करून बसायचं. रात्रीचा मेकअप करत असाल फक्त फक्त आणि फक्त सनस्क्रीनला अवॉइड करा, दिवसाचा असेल तर सनस्क्रीन लावा, एवढंच काय तो फरक आहे. ओके, आता आपण वळतो आपल्या मेकअपकडे. सो मेकअप मध्ये सगळ्यात पहिली स्टेप असते ती म्हणजे आपलं प्रायमर. सो प्रायमरसाठी इथे मी यूज करणार आहे मिला ब्युटीचं हे प्रायमर. थोडंसंच घ्यायचंय तुम्हाला, जेवढं गरजेचं आहे तेवढंच घ्यायचं आणि तुमच्या चेहऱ्यावरती लावायचं. जिथे जिथे तुम्हाला वाटतंय की बाबा मला इथे घाम येतो, माझा इथला मेकअप हा निघून जाऊ शकतो, सो तिथे तुम्ही लावायचं. प्रायमर काय करतं तर तुमच्या चेहऱ्यावरचे पोर जे आहे ते ब्लर आउट करण्यासाठी आणि तुमच्या मेकअपला लॉंग लास्टिंग टिकवून ठेवण्याचं काम जे आहे ते प्रायमर करतं.
सो मी थोडंसं जास्त घेतलं माझ्या हातावरती, पूर्ण चेहऱ्यावर लावून घेतलं. पूर्ण चेहऱ्याला लावलं तरी देखील काहीही वाईट होणार नाही, पण साधारणतः पूर्ण चेहरा न लावता जेवढे जेवढे गरज आहे तेवढंच लावा, म्हणजे तुमचं प्रायमर दीर्घकाळपर्यंत टिकून राहील, सोबत तुम्हाला ते खूप छान वेळेपर्यंत येईल, लवकर संपणार नाही. सो अशा प्रकारे आपलं प्रायमर लावून झालेलं आहे. आता वळतो आपल्या फाउंडेशनकडे. आज मी इथे वापरणार आहे हे बर्वाचं बर्वा फाउंडचं फाउंडेशन आहे. हे नॅचरल गाईच्या तुपापासून बनलेलं आहे आणि हे खरंच तुम्हाला खूप छान असा लुक देतं. सो बघा, दाखवते मी तुम्हाला, अशा प्रकारचं आहे. आता आपण ह्याला लावून घेतो. आता याला लावून झाल्यावरती आपण याला ब्लेंड करून घेऊया. सो ब्लेंडिंगसाठी इथे मी यूज करणार आहे हा माझा कन्सिलर ब्रश आहे ना, तो यूज करते. अरे अरे हे तर एकदम क्रीम सारखं आहे आणि एकदम लाईट वेट आहे आणि सोबतच नॅचरल कव्हरेज देतोय. अजिबात असं वाटत नाही की मी काहीतरी लावलंय. बघा तुम्ही डिफरन्स तुम्ही बघू शकताय. आता मी दोन्ही साईडचा ब्लेंड करून घेते. फाउंडेशन छान लावून झालंय, मस्त ब्लेंड देखील झालंय. आता वळतो आपल्या नेक्स्ट स्टेप कडे. सो नेक्स्ट स्टेप आहे आपला कॉम्पॅक्ट लावणं. सो कॉम्पॅक्ट साठी इथे मी यूज करणार आहे फेसेस कॅनडाची ही कॉम्पॅक्ट पावडर. सो कॉम्पॅक्ट अजिबात भरभरून लावायची नसते, फक्त थोडी थोडी घ्यायची आणि लावायची असते, एवढंच काय ते करायचंय. घ्यायची तुम्हाला फक्त थोडीशी आणि बस लावत जायची, थोडी थोडी लावा एकदम. हा असा लुक टर्न आउट होणार आहे ना की तुम्ही म्हणाल की हा लुक मी घरच्या घरी, ऑफिसला, रेग्युलर ऑफिसला देखील मी करू शकते.
आता इथे आपली ना कॉम्पॅक्ट लावून झालेली आहे. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय बरं, तर आपला उरलेला जो मेकअप आहे तो करून घ्यायचा. सगळ्यात पहिला मी आय मेकअप करायला घेते, पण आज मी इथे ना ब्लश लावून घेणार आहे सगळ्यात पहिलं म्हणजे. सो आज जे मी ब्लश यूज करणार आहे ते मी मीशोवरून मागवलंय, दाखवते तुम्हाला मी. सो हे पॅलेट आहे जे मी मीशोवरून मागवलेलं आहे, खूप सुंदर आहे. मी यूज करून नाही बघितलंय, पण मी वापरून बघितलं, लाईक मी उघडून बघितलं फक्त. सो बघा ह्याची पॅकेजिंग किती गोड पॅकेजिंग आहे आणि इथे एक मिरर येतोय असा. आणि हे बघा, हे सहा शेड्स तुम्हाला मिळतात आणि तेही पिगमेंटेशन एक नंबर. सो खूप सुंदर असे हे सहा शेड्स आपल्याला मिळतात आणि नॅचरल शेड्स आहेत. तुम्ही कुठल्याही स्किन टोनचे आहात, तुम्हाला हा पॅलेट मस्ट बाय आहे. मला वाटतं तुम्ही हा घेतलाच पाहिजे. सो आता आपण याला यूज करून बघूया की खरंच याचा इफेक्ट जो आहे तो येतोय का. सो चला let's try. सगळ्यात पहिलं म्हणजे मी आता ह्याच्यातला खूप लाईट शेड घेणार आहे, कारण मला खूप लाईट मेकअप हवा आहे. सो मी हा शेड घेते, पिक केला लावायचा. हो, खूप मस्त आहे, खूप मस्त, एकदम सॉफ्ट आणि अजिबात वाटत नाही की आर्टिफिशियल लावलंय. खूप सुंदर आहे, खूप खूप सुंदर. आणि मीशोवरती देखील अशा प्रकारचे प्रोडक्ट्स मिळू शकतात, हे मीशोने आता सिद्ध केलं की खूप गोड प्रोडक्ट मीशोवरती मिळतात. तुम्ही जर ब्लश लवर असाल ना तर गो फॉर it, मस्त पॅलेट आहे. बघा एका झटक्यात फक्त एका वाईप मध्ये मी दो पूर्ण केलं, छान वाटते, खूप छान आणि छान एलिगंट लुक आलाय. सो जा हे घ्या, खरंच खूप गोड आहे, मस्ट बाय. आणि कॉमेंट करा लिंक हवी असेल तर. इथे मी ब्लश लावून झालाय. सो आपण आता इथे हायलायटर लावतोय. सो हा हायलायटरसाठी मी हा ब्लू हेव्हनचा हायलायटर इथे घेतलेला आहे आणि तो मी आता वापरणार आहे. काही करायचं नाही, नॉर्मल हा घ्यायचा, फक्त थोडूसा ब्रश मध्ये घ्यायचा आणि बस एकदम कमी लावायचंय तुम्हाला. रात्रीचा वेळ असेल तर खूपच कमी लावला, दिवसा जरी लावला तरी चालेल, नाही तर तुम्ही एकदम दिवाळीचे कंदील तुम्हीच वाटणार, हा दिवाळीचे फटाके जे काही आहे ते तुम्हीच वाटाल नाही तर.
ओके, सो अशा प्रकारे आपला जो बेस आहे तो क्रिएट झालाय. आता आपण आय मेकअप कडे वळतोय. जे पॅलेट मी यूज केलं ना ब्लश साठी, तेच पॅलेट मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते आय मेकअप साठी देखील. तुम्ही बस हे पॅलेट घ्यायचंय, ह्याच्याला ह्याच्यामध्ये जो शेड आहे हा वाला तो तुम्हाला पिक करायचा आहे आणि बस तुम्हाला आय मेकअप करायचा आहे. काहीच नाही करायचं, नॉर्मल तो शेड पिक करायचा बस. एकदा पिक केला खूप होतं, कारण तो खूप अतिशय पिगमेंटेड आहे. बस लावा आणि त्याला ब्लेंड करा. सो अशा प्रकारे आपला आय मेकअप देखील झालेला आहे. आता वळतोय आपण नेक्स्ट आय मेकअप कडे. तर राहिले का आयब्रो. सो आयब्रो साठी इथे मी यूज करणार आहे हा इनसाइडचा आयब्रो पॅलेट. आता मी ते पावडर ब्रो जास्त यूज करतेय, कारण आता काही आपल्याला घाई नाहीये किंवा जास्त घाम वगैरे येत नाही. सो पहिलं म्हणजे आयब्रो आयब्रो जे आहे ते कोंब करून घ्यायचे छान असे आणि नंतर त्याला लावायचं. आता हा मी ब्राऊन इथे यूज करतेय. जिथे तुम्हाला आयब्रो फील करावेसे वाटतात ना तिथेच करा, मला जास्त फील करावे लागत नाही, मला फक्त एवढेच फील करावे लागतात आणि पुढे आयब्रो जास्त फील करायचे कधीच नाहीत. सो अशा प्रकारे आयब्रोज फील झालेले आहेत माझे. Then मी करणार आहे आपलं, मी इथे वापरणार आहे एक काजळ, जे काजळ सध्या इंटरनेटवरती सध्या ना इंस्टाग्रामवरती ना खूप जास्त ट्रेंड चाललाय. एवढा ट्रेंड ना की जो तो येतोय ना तो वापरतोय न्यूड काजल. मी खूप जणांना बघितलंय, अक्षरशः मी खूप अभिनेत्रींना देखील बघितलंय, मतलब मी देखील ट्राय करून बघूया म्हणून मी हे घेतलं. सो सगळ्यात दाख-, पहिलं दाखवते कुठल्या ब्रँडचं, इनसाइटचं हे न्यूड कलरचं काजळ आहे आणि म्हटलं आज मी ट्राय करूया, छान लुक होऊन जाईल असं मला तरी वाटतं. आतापर्यंत ट्राय नाही केलंय, पण आता तुमच्यासमोर मी लाईव्ह ट्राय करते. सगळ्यात पहिलं म्हणजे इनसाइटचं हे न्यूड कलरचं काजळ आहे, दाखवते कसं आहे ते. सो आता ट्राय करूया कसं दिसतंय बघतोय आपण. हो, खूप छान वाटतंय, पण मला असं वाटतं मी थोडंसं जास्त लावलंय, थोडंसं कमी करून घेते आणि मग बघते. आधी इकडे लावून घेते आणि तिकडे कमी करते.
एकदम सॉफ्ट असं काजळ आहे हे, खूप छान वाटतंय. इकडे थोडं जास्त लागलं तर मी कमी करते आणि तुम्हाला दाखवते माझा फायनल लुक. अक्षरशः छान वाटतंय. मी खूप अभिनेत्यांना बघितलं होतं, खरं त्यांना छान वाटतं, आपले डोळे छान वाटतायत, मोठे मोठे वाटतायत. ऑलरेडी माझे डोळे खूप मोठे आहेत, सो अजून छान वाटतंय डोळे. मला आवडलं. तुम्हाला हे घ्यायचं असेल तर नक्की सांगा. रोजच्या जीवनामध्ये वापरण्यासाठी खूप मस्त आहे. तुम्हाला काहीतरी वेगळं वापरायचं असेल ना तर गो फॉर it. हवं असेल ते कॉमेंट करून मला सांगा की कसं वाटतंय ते, आणि सोबतच लास्टला तुम्हाला दाखवते मी याचा लुक कसा होतो ते. सो आता आपल्याला काजळ लावून झाला, तर आपण मस्कारा यूज करतो. सो मस्कारासाठी इथे मी यूज करणार आहे हा गाला लंडनचा मस्कारा. सो अशा प्रकारे माझा मस्कारा लावून झालाय, आपल्या डोळ्यांचा छान मेकअप करून झालाय. आता आपण आपली लास्ट स्टेप करतोय. लास्ट दोनच स्टेप लागल्या, त्यामध्ये लिपस्टिक आणि आपला सेटिंग स्प्रे. लिपस्टिकसाठी इथे यूज करणार आहे प्लमची लिपस्टिक, जिचा शेड आहे हा प्लमचा ऍक्च्युअली क्रियॉन आहे आणि याचा शेड आहे, एक मिनिट, डबल ट्रफल भेटला त्याचा. सो ही लावते. सो लिपस्टिक लावून आपली झालेली आहे. आता आपण लास्ट स्टेप राहिली ती म्हणजे setting spray. So to setting स्प्रेसाठी इथे मी यूज करणार आहे हा मिला ब्युटीचा सेटिंग स्प्रे. स्प्रे आपण करायचा, ढवळायचा छान, लांबून थोडासा डोळे बंद करून तो आपल्याला लावायचा. सो अशा प्रकारे आहे. आता आपला पुरा आपण मेकअप डन आहोत. आता आपण ज्वेलरी वगैरे वेअर करूया, छान आपला जुडा घालूया आणि त्यानंतर तुम्हाला भेटते मी फायनल लुक दाखवते. आता आपला मेकअप तर झालाय, मग आपल्या केसांचं काय करायचं बरं? तर मुळात काय करायचं माहितीये, आपला केस सोडा सोडायचे छान असे मागे घ्यायचे पूर्ण असे आणि छान त्याला असं जुडा घालून घ्यायचा. सो मी इथे जुडा घालून घेते. रबर वापरणार आहे मी इथे, एक काळ्या कलरचाच रबर घ्यायचा जेणेकरून तो विजिबल होता नाही.
असा घालून झालेला आहे. आता माझ्याजवळ एक मेसी बन आहे अशा प्रकारचा, तो आपण लावून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला काहीही हेअरस्टाईल करायची वेगळी गरज नाही. अशीच्या अशी हेअरस्टाईल करू शकतो आणि काहीच वाटत नाही वेगळं. जुडा जरी चुकला असेल ना तरी वेगळं काही वाटणार नाही. त्यानंतर एक छान अशी टिकली लावून घेऊया आपण. सो छान टिकली लावून झालेली आहे. आता तुम्हाला ना मी ज्वेलरीमध्ये दोन ऑप्शन दाखवते. एक म्हणजे सिल्वर ज्वेलरी असते आणि एक म्हणजे गोल्डन ज्वेलरी. आता ह्याच्यावरती तुम्ही कुठलंही वेअर करू शकता. जसं की ह्याच्यावरती तुम्हाला सिल्वर ज्वेलरी जी आहे ती ह्याच्यावर जास्त कॉम्प्लिमेंट करेल. आता त्याला सण असल्यामुळे आपण तिथे गोल्डन जरी वापरली तरी देखील छान वाटते. हे बघा. सो तुम्ही तिथे सिल्वर देखील वापरू शकता, गोल्डनही वापरू शकता. मी तुम्हाला माझे दोन्ही लुक दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल की दोन्हीपैकी कुठला लुक छान वाटतोय. तो सगळ्यात पहिला आपण इथे सिल्वर वापरून न बघता पहिलं गोल्डन वापरूया आणि पहिला गोल्डनचा लुक बघूया. एकदम मिनिमल ज्वेलरी आहे, जास्त न घालता थोडीशीच घालायची आणि छान दिसायचं. उगा जास्त घातल्यामुळे काय होतं माहितीये का की आपला लुक जो आहे ओव्हरऑल लुक, आपण साधा सिम्पलचा लुक करतोय, तो ओव्हरऑल लुक जो आहे तो बिघडून जातो. सो तुम्ही बघू शकता किती सुंदर सिंपल एलिगंट लुक झालेला आहे. गोल्डन ज्वेलरी घालून छान अशी तुम्ही असा देखील रेडी होऊ शकता. छान दिसतंय हा देखील लुक. तर तुम्ही असा देखील रेडी होऊ शकता, खूप छान दिसू शकता. आता याच्यामध्येच तुम्हाला मी सिल्वर घालून दाखवते. आता तुम्ही बघू शकता की मी जसं गोल्डन ज्वेलरी घातली होती ना त्याचप्रमाणे मी इथे सिल्वर कलरची ज्वेलरी घातलेली आहे. छान अशी सिल्वर बँगल्स सगळं वेअर केलेलं आहे आणि खूप छान वाटतं हे सिल्वर कलरचं. मला वाटतं गोल्डन पेक्षाही छान कॉम्प्लिमेंट हे सिल्वर कलर देत आहे. सो तुम्हाला अशा प्रकारची घालायची असेल तरी छान वाटू शकते. आता गोल्डन थोडंसं आउट ऑफ झाली आणि सिल्वर येते समोर, त्यामुळे आणि कॉटनची साडी जर तुमची असेल ना तर सिल्वर खूप छान दिसणार आहे. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. सिल्वर यामध्ये खरंच खूप सुंदर दिसते.
तुम्ही ही साडी तुम्हाला हवी असेल, हा ब्लाऊज हवा असेल किंवा हा ज्वेलरी हवी असेल किंवा तुम्ही म्हणू शकता काहीही तुम्हाला ब्लश हवाय, काहीही हवंय, मला कॉमेंट करा, मी तुम्हाला लिंक सगळ्याची देईनच. सो आता भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय. पण त्याआधी जर सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you thank you so much. Bye bye, love you all.